श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी माउली या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. श्री स्वामी संदेश तुमच्याकरता प्रार्थना कशी करावी. श्री अक्कलकोट स्वामी हे कडक दैवत आहे, ते सहज कोणाला पावत नाही, तर आपल्या भक्तीची कसोटी बघतात. श्रद्धा, प्रेम, संयम, विश्वास, निस्वार्थता ही स्वामींचे आवडती आयुधे आहेत. भक्तांना केवळ स्वामीमय बनायचं आहे. स्वामी कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. मनापासून केलेली वेडीवाकडी प्रार्थना आणि सेवा स्वामी वेळोवेळी स्वीकारतात आणि प्रचिती पण देतात. वाईट प्रसंग संकट आले की चक्क स्वामींशी संवाद करा, भांडा. तुमचे प्रसंग संकट सगळ्यांसमोर स्वामी स्वतः येऊन उभे राहतील. फक्त प्रार्थना कशी करायची हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला स्वामींना आणि स्वामींच्या शिकवणी त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे ज्यांना स्वामींची जास्त आवश्यकता आहे. स्वामी सांगत आहे, वेळ कितीही वाईट असू दे, संकट कितीही मोठं असू दे, अरे भोग आहेत म्हणून भोगायचे असतात, पण आम्ही तुझ्या सोबत आहोत, मग तुझा नुकसान तर नक्कीच होऊ देणार नाही. स्वामींच्या वाक्यातच विलक्षण जादू आहे. वाक्य लिहिले, ऐकले, वाचले तरी खूप समाधान मिळते. सकारात्मकता आणि मानसिक समाधान मिळतं आणि जेवढंही विस्कटलेले काम तेही योग्य मार्गी लागतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा या वचनाने तर सर्व भीती नाहीशी होते आणि असं वाटतं की स्वामी आपल्याजवळ उभे आहे. स्वामींनी एक कथाच्या माध्यमाने प्रार्थना करायच्या वेळेस सांगितलं आहे की तुमच्या मनाचे भाव काय आहे त्या भावनाच्या आधारावर तुमची प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचले असं की नाही पोहोचेल, असं की नाही पोहोचेल. म्हणजे प्रत्येकाची भावना आणि प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचलीच पाहिजे हे जरुरी नाही आहे. आता स्वामींनी एक कथाच्या माध्यमाने आपल्याला सांगितलंय की जेव्हा तुमच्या मनामध्ये माझ्याशी भेटायची आणि प्रार्थना करायची इच्छा असेल तर तुमचं मन कसं हवं, हे एक कथाच्या माध्यमाने श्री स्वामींनी आपल्यापर्यंत ही शिकवण पोहोचवली आहे. नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. पुराणिक बुवा खूप प्रसिद्ध प्रबोधनकार होते. त्यांना आपल्या ज्ञानाचा फार अभिमान होता. ज्ञानाच्या आधारावर त्यांना वाटत होते की मला स्वामींची प्रचिती यावी. स्वामींनी स्वतःहून त्यांना सांगतात की आमच्यासमोर कीर्तन करा. स्वामींनी स्वतः त्यांना आपल्या कीर्तन करायला आपल्याजवळ बोलवलं. पुराणिक बुवा कीर्तन सुरू करतात. ते आपल्या कीर्तनामध्ये सांगतात की जीवनामध्ये चार पुरुषार्थ असतात, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. यात मोक्षाचे जास्त महत्त्व आहे, कारण की आपल्याला जन्म आणि मरणाच्या फेऱ्यातून हा मोक्ष आपल्याला सोडवतो. पण त्यांचे म्हणणं होते की मोक्षाकरता संतान असावे. त्यांनी आपल्या उबोधन जे केलं, त्यांनी जे काही सांगितलं त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं होतं की संतान नक्कीच असावे, निपुत्री काळाला गती मिळत नाही, हे त्यांचं म्हणणं होतं. स्वामी एकदमच संतापून जातात आणि म्हणतात, बंद कर तुझी वटवट, असत्य वचन बोलून तू लोकांची दिशाभूल का करत आहे? नारद, शुकाचार्य, भीष्माचार्य हे सर्व निपुत्रिक होते. कितीकांचे मुलं असूनही त्यांना मोक्ष मिळत नाही. मोक्ष करता अनन्य ईश्वर भक्ती, सत आचरण, परोपकार करणारा भाव हवा मनामध्ये. पुराणिक बुवा संतापतात आणि तिथं निघून जातात. पण त्यांच्या मनामध्ये हे होतं की स्वामींना तर मला जाब विचारायचीच आहे, म्हणून ते दुसऱ्या दिवशी परत येतात. तर पाहतात की स्वामी मऊ गादीवर झोपलेले आहे. ते पाहून परत जातात, पण मनामध्ये संताप असतो आणि ते विचार करतात की हा संन्याशी असून सुद्धा मऊ गादीवर झोपलेला आहे. दुसऱ्या दिवशी ते परत येतात तेव्हा पाहतात की स्वामी कुठेतरी जात आहे. पुराणिक बुवा त्यांना म्हणतात, मला काही विचारायचं होतं. तर स्वामी म्हणतात, मला वेळ नाही आहे. पुराणिक बुवा सुद्धा मग शेवटी स्वामींबरोबर जातात. स्वामी तिथं निघतात आणि चालत राहतात. मग एक ठिकाणी स्वामी एक बर्फ सारख्या शिलेवरती विश्रांती घेतात. त्यांना खूप थंडी वाटत होती पुराणिक बुवांना. ते विचार करत होते की एवढ्या थंड्या शिलेवर हे निर्विघ्नपणे कसे झोपू शकतात, मला तर इतकी थंडी वाजून राहिली की मला काही सहनच नाही होते, हे ते मनामध्ये विचार करतात. यावर स्वामी त्यांना म्हणाले, आम्हाला तर खडकावरच झोपायला पाहिजे, मऊ गादीवर कशाला? पुराणिक बुवांनी स्वामींचे हे शब्द ऐकल्यावर त्यांना आतून खूप हे वाटायला लागलं, त्यांना खूप त्रास व्हायला लागला. त्यांना आता स्वामींची प्रचिती येऊन चुकली होती आणि ते स्वामींजवळ जाऊन स्वामीजवळ बसून त्यांची क्षमा मागतात. तर स्वामी म्हणतात, त्यांना प्रेमळ शब्दामध्ये स्वामी त्यांना समजवतात, तू मला ओळखण्यात खूप उशीर करून दिलाय.
तू विद्वान आहे, पण तुझी ही विद्वता काही उपयोगी नाही आहे. विद्वतेबरोबर श्रद्धा, विश्वास, सगळ्यात मोठं म्हणजे निर्मळ हृदय हवं. निर्मळ हृदयाने जो भक्त माझी प्रार्थना करेल त्याच हृदया ईश्वर विसाव्यासाठी येईल. तुमची प्रार्थना माझ्यापर्यंत पोचवायची असेल ना, तर तुमचं हृदय निर्मळ ठेवा. कोणाप्रती राग, द्वेष, ईर्ष्या, लालसा बिलकुल सुद्धा मनामध्ये नकोय. जर हे सगळं तुझ्या मनामध्ये आहे तर मी तुझ्या हृदयात कसा येईने, कसा मी विसव्या घेईने, आणि मी विसव्या घेईने तेव्हाच तर तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तर प्रार्थना घे, प्रार्थनाला माझ्यापर्यंत पोहोचव्यापर्यंत तुला तुझं हृदय बिलकुल निर्मळ ठेवावं लागेल. आणि जी पण प्रार्थना करतोय ती तुला प्रार्थना बिलकुल तळमळीने करायची आहे. आणि ती तळमळीने केलेली प्रार्थना मध्ये एवढी शक्ती ठेव, एवढा शब्दाचं उच्चारण इतकं चांगलं ठेव, इतकं व्यवस्थित ठेव की ते शब्दाच्या उच्चारांमध्ये तुझी इतकी शक्ती पावलेली असेल की ती शक्ती माझ्यापर्यंत पोहोचेल, तुझ्या हृदयाला निर्मळ करेल. त्या ठिकाणी मी विसाव्या घेईने आणि नेहमी मी तुझ्याबरोबर राहीने. भिवू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. फक्त भक्ती करायला तुला मार्ग निवडायचा आहे, तुला तुझं हृदय निर्मळ बनवायचं आहे, तर नक्कीच तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. हा विश्वास ठेव, मी तुझ्याबरोबर आहे. हे कधी मनात येऊ नको देऊ की मी एकटा आहे. श्री स्वामी समर्थ.
बोलण्यात काही चुकलं असेल तर क्षमा करावी. श्री स्वामी समर्थ.
जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.